गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने मंगळवारी दिनांक 30 रोजी सायंकाळी हॉटेल स्वागत, द्वारका सर्कल परिसरातून चार जणांना जेरबंद केलं. त्यांच्याकडून सुमारे 4,50,000चे 30 ग्रॅम एमडी मेफेड्रॉन अंमली पदार्थासह मोबाईल आणि चार चाकी असा सुमारे 17,15,100 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1चे पोलीस प्रवीण वाघमारे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की मुझफ्फर उर्फ मुंजू शेख आणि त्याचे साथीदार एमडी विक्री करण्यासाठी हॉटेल स्वागत परिसरात येणार आहेत. त्यानुसार पथकाने सापळा लावून सायंकाळच्या सुमारास संशयितांना ताब्यात घेतलं. त्यांची चौकशी केली असता 30 ग्रॅम वजनाचा एमडी प्रतिबंधित अंमली पदार्थ आढळून आला. मुज्जा उर्फ मुझफ्फर मैनुद्दीन शेख, वय 43, राहणार भोईवाडा कथडा, शेख फरहान रज्जा मोहम्मद सादिक, वय 22, राहणार बागवानपुरा, अनिल मोतीराम वर्मा, वय 32, राहणार श्री मोती निवास तपोवन, हिना जीवन कापसे, वय 35, राहणार निलगिरी बाग पंचवटी असं अटक करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. भद्रकाली पोलीस ठाण्यात उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त गुन्हे किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर आंचल मुदगल, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीमंत, किरण शिरसाट, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, संदीप भांड, विशाल काठे, प्रदीप मसदे, महेश साळुंके, प्रशांत मरकड, उत्तम पवार, कैलास चव्हाण, विशाल देवरे, मिलिंद परदेशी, शर्मिला कोकणी, राहुल पालखेडे, मुक्तार शेख, अमोल कोष्टी, आप्पा पानवळ, जगेश्वर बोरसे, मनीषा सरोदे, नाझीम पठाण यांनी ही कारवाई केली.